Shri Swami Samarth. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या करा या चार गोष्टी, दिवस जाईल एकदम आनंदी, एकदम फ्रेश, दिवसभर राहाल ताजेतवाने. Shri Swami Samarth मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा चार गोष्टी बघणार आहोत ज्या गोष्टी सकाळी उठल्या उठल्या तुम्ही केल्या तर स्वामी नक्कीच प्रसन्न होईल. तुम्ही जी स्वामी सेवा करता ती स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचेल. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. आपली रात्रीची झोप व्यवस्थित पूर्ण झाल्यावर सकाळी उठलो की आपल्याला फ्रेश वाटते. सकाळी उठल्यानंतर आपण सर्वात पहिले जी कामे करतो त्यावरच आपला संपूर्ण दिवस कसा जाईल हे अवलंबून असते. जसे की आपण सकाळी उठल्यावर सर्वप्रथम योगा, मेडिटेशन, व्यायाम किंवा मॉर्निंग वॉक अशा काही ॲक्टिव्हिटीज केल्या की आपला संपूर्ण दिवस अगदी आनंदात आणि मजेत जातो. तसेच यामुळे आपल्या आपल्याला दिवसभर फ्रेश देखील वाटते. जर दिवसाच्या सुरुवातीलाच आपले मन, शरीर आणि आत्मा आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर सकाळी उठल्यानंतर आपले रुटन रुटीनही तसेच ठेवायला पाहिजे. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला फ्रेश फ्रेश आणि उत्साही वाटत असेल तर दिवसभर तुमचे मानसिक स्वास्थ्य आणि शरीर प्रसन्न राहते. सकाळी उठल्यावर आपल्याला संपूर्ण दिवस प्रसन्न जावा यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवून रोज त्याचे अनुसरण केले तर संपूर्ण दिवसच नाही तर कायमच फ्रेश वाटते. बदलत्या जीवनशैलीनुसार आपण सकाळी उठल्यावर कामाच्या गडबडीत काही गोष्टी कायमच्या मुद्दाम टाळतो.
किंवा वेळेअभावी आपल्याला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. यासाठीच दिवसभर फ्रेश वाटावे यासाठी सकाळी उठल्या उठल्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवून त्या केल्यास संपूर्ण दिवस फ्रेश जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओचा पुढचा पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो पार्ट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. Shri Swami Samarth.